मध्यरात्री शांत काळोख, जळगाव छत्रपती संभाजीनगर महामार्गावर आता ही घटना घडलेली आहे. नेहमीप्रमाणे आपल्या ट्रकने लांबचा प्रवास करत होता तो ट्रक ड्रायव्हर, परंतु त्याच्यासोबत अत्यंत भयंकर असं घडलेलं आहे. आता शिवराम हा ड्रायव्हर जो होता तो ट्रक घेऊन तो प्रवास नेहमीसारखा प्रवास करत होता, परंतु पुढे काय झालं ते पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेली घनदाट झाडी, कधीतरी येणाऱ्या दूरच्या गावांचे दिवे आणि ट्रकच्या इंजिनचा एकसुरी आवाज हेच त्याचे सोबती होते, म्हणजे त्या शिवराम ड्रायव्हरचे सोबती होते. परंतु त्याच्यासोबत मग असं काय घडलं की अक्षरशः ते पाहून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. जर तुम्ही सुद्धा संध्याकाळी प्रवास करत असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा, तुमच्यासोबत सुद्धा घडू शकतं, कारण की भारतात आता काहीही घडत आहे. अक्षरशः मग यामध्ये दहा तरुण जे होते ते अर्धनग्न अवस्थेत समोर आलं, समोर जे आले होते आणि त्यांनी अक्षरशः नंतर काय केलं ते तुम्ही व्हिडिओच्या पुढे नंतर नक्की पहा. गाडेगाव परिसरातील सुप्रीम कंपनीजवळचा महामार्ग तसा निर्जन. शिवरामने नुकताच रेडिओ बंद केला आणि शांततेत डुलकी घेणाऱ्या रात्रीचा अनुभव घेऊ लागला. तेवढ्यात त्याला रस्त्याच्या मध्यभागी काहीतरी विचित्र हालचाली दिसली. पहिल्यांदा त्याला वाटले एखाद्या अपघात झाला असावा किंवा जनावरे रस्त्यावर आले असावीत, पण जवळ जाताच त्याचे रक्त गोठले. मग रस्त्याच्या मधोमध दहा ते पंधरा अर्धनग्न तरुण उभे होते. त्यांच्या अंगावर केवळ पांढरा पांढरट रंगाचा लेप होता, जणू कोणीतरी त्यांना चिखलात किंवा भस्म माखलेले असावे. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव भयावह आणि पूर्णपणे विकृत होते. डोळ्यात कसला तरी वेडेपणा आणि हातात तलवारी तळपत होत्या. शिवरामने भीतीने ब्रेक दाबला, ट्रक थांबवला आणि त्या क्षणी तो काळोख आणखीनच गडद झाल्यासारखं वाटलं. कोण आहात रे तुम्ही, असं मग शिवरामच्या तोंडातून शब्द फुटले. त्या तरुणांनी कोणताही आवाज केला नाही, जणू ते बोलण्याच्या पलीकडच्या जगातले जीव होते. एका क्षणात ते शिवरामच्या ट्रककडे धावत आले. त्यांचा वेग इतका भयानक होता की शिवरामला काही विचार करायलाही वेळ मिळाला नाही. पहिला दगड शिवरामच्या ट्रकच्या पुढच्या काचेवर आदळला आणि काच तडकली. शिवरामने लगेच गाडी रिव्हर्स घेण्याचा प्रयत्न केला, पण मागून येणाऱ्या एका एस व्ही गाडीवर त्या टोळक्याने हल्ला केल्याचा आवाज आला होता. ती एस व्ही एका कुटुंबाची होती. अविनाश, त्याची पत्नी सायली आणि त्यांची लहान मुलगी. सायलीने भीतीला भीतीने मुलीला कवटाळले. अविनाश, काय चाललंय हे? हे कोण आहेत? सायली थरथरत म्हणाली. मग त्यांच्यासोबत सुद्धा पुढे अतिशय भयानक असं कृत्य जे आहे घडलं. अविनाशने गाडीच्या खिडक्या घट्ट बंद केल्या आणि मोबाईलवर पोलिसांना कॉल करण्याचा प्रयत्न केला, पण नेटवर्क नव्हते. तेवढ्यात एका तरुणाने तलवारीने गाडीच्या पुढची काच फोडली. काचेचे तुकडे आत पडले. अविनाश ओरडला आणि त्याने गाडी पूर्ण वेगाने मागे घेतली. त्या टोळ्यांपैकी काही जण त्या गाडीच्या मागे धावले, तर बाकीचे शिवरामच्या ट्रकजवळ परतले. शिवरामने पाहिलं त्या तरुणांच्या हालचाली ऐनस अनैसर्गिक होत्या.
ते ओरडत नव्हते, फक्त त्यांच्या तोंडून एक अस्पष्ट आणि भयंकर हुंकारा निघत होता. यांना कुठल्याही गोष्टीची भीती नाही, शिवरामने मनाशी ठरवले. त्याने ट्रक पूर्ण वेगाने मागे घेतला आणि त्या टोळक्याला चुकवत तो गाडी फिरवण्याचा प्रयत्न करत होता. एका तरुणाने अंडी फेकण्यास सुरुवात केली. हो, अंडी ती फुटून गाडीवर पसरली. त्या पांढरट लेपात तलवारी आणि अंडी हे सगळं अस्तित्व होतं. ते डाकू नव्हते, ते खुनीही नव्हते, ते जणू मानसिक विकृतीचा कळस गाठलेले जीव होते, कुठल्या तरी गूढ विधीतून बाहेर आलेले. शिवरामने स्वतःचा जीव वाचवण्यासाठी ट्रक एका कच्च्या रस्त्यावर वळवला आणि भरधाव वेगाने तिथून पळ काढला. मागे महामार्गावर गोंधळ, ओरड आणि काचा फुटण्याचा आवाज येत होता. पहाटेची वेळ. शिवराम एका पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला. त्याचा चेहरा पांढरा फकट पडला होता आणि हात थरथरत होते. त्याने पोलिसांना सर्व हकीकत सांगितली. पोलिसांनी सुरुवातीला त्याला वेड्यात काढले, पण थोड्याच वेळात अविनाश आणि इतर वाहन चालकही तक्रार घेऊन आले. साहेब, ते भूतासारखे दिसत होते. त्यांच्या अंगावर तो पांढरा लेप, जणू माणूस आणि भूत यांच्यामधले काही अंतर दिसत नव्हते, अविनाशने सांगितले. पोलीस टीम तात्काळ घटनास्थळी पोहोचली आणि घटनास्थळावर पोहोचल्यावर त्यांना सुद्धा धक्काच बसला. अविनाशने हा सर्व प्रकार सांगितल्यानंतर मग पोलीस टीम तात्काळ घटनास्थळी पोहोचली. महामार्गावर तुटलेल्या काचांचे तुकडे, रक्ताचे डाग, काही जखमी प्रवासी होते आणि अंड्यांच्या कवचांचा कचरा पडलेला होता. पण ते अर्धनग्न तरुण पूर्णपणे गायब झाले होते. जणू ते अंधारात विसरून गेले विरून गेले होते. पोलिसांनी चौकशी सुरू केली. स्थानिक लोक दबक्या आवाजात बोलू लागले. सुप्रीम कंपनीच्या मागच्या टेकडीवर काहीतरी चाललेलं असतं. रात्री बेरात्री काही जण विचित्र विधी करतात. पोलिसांनी C C T V footage तपासले. आता फुटेजमध्ये काही अस्पष्ट आकृत्या गाड्यांवर हल्ला करताना दिसत होत्या, पण त्यांचे चेहरे स्पष्ट नव्हते. शरीरावरचा लेप कॅमेऱ्यातही विचित्र दिसत होता. हा फक्त एक हिंसक हल्ला होता की एखाद्या गुप्त टोळीचे काम? ते तरुण नशेत होते की ते खरोखरच एखाद्या अंधश्रद्धेच्या विधीचा भाग होते? या घटनेने जळगाव परिसरात प्रचंड दहशत निर्माण झाली. परंतु त्या तरुणांनी असं का केलं असा प्रश्न सर्वांच्याच मनात मग उपस्थित झाला. कारण की शिवराम जेव्हा तो तिथे प्रवास करत होता तेव्हा अक्षरशः काही जण अचानक ते पांढरा लेप लावलेले काही दहा तरुण त्यांच्या ट्रकच्या पुढे आले होते आणि पहिला दगड त्यांच्या काचेवर त्यांनी टाकला होता. शिवराम ते प्रचंड घाबरले होते आणि त्यांना असं वाटलं की हा लूटमारीचा प्रकार असेल किंवा काहीतरी चोरण्यास आले असावेत, परंतु तसं काहीच घडलं नव्हतं असं शिवराम यांच्या निदर्शनास आलं होतं. आणि त्यानंतर मागच्या गाड्यांवर सुद्धा त्यांनी हल्ला केला होता. ते ते फक्त काही बोलत नव्हते, ते फक्त हल्ला करत होते, हुंकारा देत होते. मग यामध्ये कुठेतरी अंधश्रद्धेचा भाग येतो का असं सुद्धा आता पोलिसांना चेक करावं लागणार होतं. परंतु पुढे काय झालं आणि त्यानंतर जी माहिती समोर आली मग अनेकांना धक्काच बसला, कारण की ही जी लोकं होती फक्त हल्ला करत होती आणि कुटुंब असू द्यात किंवा कुठलीही गाडी असू द्यात हल्लाच करत होती. आणि त्यानंतर ते कुठल्याही कुठल्याही गोष्टीमधून ते चोर वाटत नव्हते आणि त्यानंतर चोरीचा प्रकार असा वाटत नव्हता. ते किंवा खून, मारामाऱ्या अशामधला प्रकार नव्हता. ते फक्त गाड्यांवरही हल्ला करायचे आणि त्यानंतर शिवराम यांच्यासुद्धा गाडीवर त्यांनी हल्ला केला होता. आता हे तरुण नक्की कोण होते ते पोलिसांना शोधावंच लागणार होतं, कारण की ते दहा तरुण अक्षरशः अर्धनग्न अवस्थेत अचानक अनेक गाड्यांच्या समोर आले होते आणि अक्षरशः अंडी त्यानंतर काचा फोडू ते लागले होते. या घटनेने जळगाव परिसर प्रचंड हादरला. दहशत निर्माण त्या लोकांनी केली होती. लोक रात्री महामार्गावर जाण्यास घाबरू लागले. आता वर्तमानपत्रांमध्ये भूत किंवा गुंड अशा शीर्षकांनी बातम्या छापू लागल्या. आता त्यांचे सी सी टी व्ही पोलिसांनी C C T V footage तपासले, पण फुटेजमध्ये काही अस्पष्ट आकृत्या गाड्यांवर हल्ला करताना दिसत होत्या, पण त्यांचे चेहरे स्पष्ट दिसत नव्हते. शरीरावरचा तो पांढरा लेप कॅमेऱ्यातही विचित्र दिसत होता. हा फक्त एक हिंसक हल्ला होता की एखाद्या गुप्त टोळीचे काम? ते तरुण नशेत होते की नव्हते? खरोखरच एखाद्या अंधश्रद्धेचा विधी भाग होता का? या सर्व प्रश्न आता हे सर्व प्रश्न पोलिसांना पडले होते. या घटनेने मात्र जळगावमध्ये प्रचंड दहशतीचं वातावरण निर्माण झालं होतं. आता लोक रात्री महामार्गावर जाण्यासुद्धा घाबरू लागले. वर्तमानपत्रांमध्ये भूत किंवा गुंड अशा शीर्षकांनी बातम्या छापू लागल्या होत्या. पोलिसांना त्या तरुणांचा ठाव ठिकाणा अजूनही लागलेला नाही. गाडेगावचा तो महामार्ग आज शांत असला तरी तो आपल्या पोटात त्या भयानक रात्रीचे गूढ लपवून आहे. शिवराम आणि अविनाश आजही त्या रस्त्यावरून जाताना नकळतपणे आजूबाजूच्या अंधारात पांढरट सावल्या शोधत असतात. जणू ते भय फक्त एका रात्रीपुरते नव्हते, ते त्यांच्या मनात कायमचे घर करून बसले होते. ती एक चूक होती, एक अपघात होता की एका नव्या भयकथेची सुरुवात होती, हे कोणालाच माहिती नव्हते. कारण की पोलिसांनी जेव्हा C C T V footage पाहिलं तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की सर्वांच्या अंगावरती पांढरा लेप होता. त्यांना ओळखणं कठीण झालं होतं की नक्की हे युवक जे आहेत, हे तरुण जे आहेत ते कुठले आहेत आणि ते असं का करत आहेत असा पोलिसांना प्रश्न पडला. पोलिसांनी खूप शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या हाती अपयश आलं, कारण की त्या प्रकारची वेशभूषा त्या तरुणांनी केली होती. त्यांचा उद्देश चोरीचा सुद्धा नव्हता किंवा खून मारामाऱ्या यांचा सुद्धा नव्हता. अक्षरशः ते अचानक समोर येत होते आणि त्या ट्रक असू द्या किंवा गाड्या असू द्या त्यांच्यावर ते हल्ला करायचे. अशा प्रकारची ही संपूर्ण घटना घडलेली आहे. आता नक्की पोलीस कसा तपास करत आहेत हे बघणं पाहावंच लागेल, कारण की अद्याप ते कोण तरुण होते हे हे समजलं नाही, परंतु लवकरच ते आपल्या सर्वांना समजेल. ही घटना, या घटनेबद्दल काय वाटतं तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.